हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ वाजून एक मिनिट झाला. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही विशेष दाखवणार आहे. तर आज आम्ही बनवतोय शिरा. तर चला शिरा बघूया कसा बनवलाय आम्ही आज नाश्त्याला. टिंग. Good morning Anvi. तर अन्वी उठली सकाळी. हाय अन्वी. आणि इकडे राडका मागतोय मला टोपी. याची टोपी घेतली होती मी, याची टोपी घेतली होती. दे दे माझी माझी, दे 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 दे. हे तर फायनली इथे बनलाय माझा चहा आणि इकडे बनतोय शिरा. तर शिजतोय सध्या आणि शिजला शिजला.
शिजलाय ते खायचं आहे.
तर फायनली शिरा शिजलाय. गोड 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 आणि गोड गोड शिरा बनलाय. हे काय, हे रात्रीच्या चपात्या उरल्या आणि ते मलाच खायच्या. आता मी चहामध्ये खाणार याला डुबून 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 चहामध्ये खाणार. तर त्याच्यामुळेच ठेवलाय आता मी चहा, कारण हे चपात्या मला संपवायच्या आहे आणि मी चहामध्ये खाणार या बुडून. हे आणि मला खायच्या या चपात्या चहामध्ये. टेस्टी टेस्ट. ए बाळ्या, पॅन्ट घाल, पॅन्ट घाल. आणि आज जेवणासाठी बनवणार आहे आम्ही मेथीची भाजी. अरे दोन दिवस झाले आणून, अजून बनती आमच्या इथं मेथीची भाजी. दोन दिवसापासून आणली होती, आता हिची चव राहिली का काय माहिती नाही. नाही तर फायनली मित्रांनो, चहा मलाच माझ्या हाताने ओतावा लागतोय. काय कोणी देऊ नये राहिलं मला. घेतो आता मी माझ्या हाताने चहा. इकडे आली आहे शिव.
लहान पोरं.
तर फायनली इकडे घेतलाय चहा आणि खातो चहा चपाती.
शिरा नाही खायचा?
ह्यो बाळा कायला रडतोय? हे बाळा, अरे कायला रडतो तू? मम्मी मम्मी करतो. आणि इकडे अन्वीने चपाती घेतली आणि चहा चपाती खातो आता मी फायनली नाश्त्याला. तर खारी काही नाही आमच्याकडे, खारी खाऊन घेतली काल ह्या अन्वीने माझ्या वाट्याची. काय ग माझी खारी खाऊन घेतली? कोणी खाल्ली? बाळाने खाल्ली. आता मी खातो चहा चपाती. ए बाळा, काय रडतो?
मग खाऊन घ्या आता तर.
थंड झाला चहा, थंड झाला. शेट घेतो चपाती इकडून खातो. आता काय करतो,
गरम करा ना.
झिंग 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 असा रोल करायचा आणि सिंपल पद्धतीने चहामध्ये असा बुडवायचा.
शिरा खायची शिरा ती चालती वास येते तिचा. पोट दुखल, हागायला लागल.
चहामध्ये डुबू डुबू डुबू. आ, हम्म. हम्म.
हम्म. अरे शिवम काय खातो? तर शिवम खातो इथे शिरा.
दीदी बसून खाय ना.
हे काय झोपून झोपून खाती पोरगी, झोपून.
उठून बस.
उठ, उठून खायचे.
मांडे घालायची पाय कसे पालते मांडे घालायचे.
हा ना, कसे शिरा खाते तुम्ही?
तिला लय आळस येतो तिला.
Thank you.
खाऊन दाखव.
गेलं पडलं खाली.
हा.
चहा चपाती खाऊन झाली, आता खायचंय मला शिरा. तर शिरा घ्यायचा राहिलाय फक्त मला. सगळे चहामध्ये खाल्लं मी, बुडून बुडून चपाती खाल्ली, चावून चावून खाल्ले मी चपाती.
चावून खाल्ल्या का चपात्या?
टिंग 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 टिंग.
एवढ्या लवकर संपल्या? हं? असं नुसती.
तर इथं बदामाचा शिरा मस्त केळ टाकून केलाय आम्ही, पण नेमकी दूध नव्हतं आमच्याकडे, तर दूध बिना दुधाचा केलाय, तर जाऊन दे, तरी पण चांगला लागणार आहे, मस्त लागणार आहे, छान असा शिरा.
कुठे गेलं बदाम तुम्हाला? जरा या बाया राहू द्या मला.
तर इथे घेताय मला वाढून आता मस्त छानपैकी नाश्ता. या मित्रांनो नाश्ता करा या. इकडे बाळा खातोय, शिवम खातोय इकडे नाश्ता, इकडे अन्वी खाते आणि इकडे हे माझा. तर बसलो आता, आता बघतो इकडे टीव्ही. तो आज के लिए इतने बर्तन काफी है धोने के लिए. अब यहाँ पे रख दिए इतने बर्तन, तो इतने गंदे कर दिए, इतने गंदे कर दिए. यहाँ पे मैंने बहुत सारे बर्तन गंदे कर दिए, यहाँ पे रख दिए सब धोने के लिए.
हा?
बर्तन धोले मेरे वाटे के.
धुणारच आहे का? तुम्ही धुणार आहे?
अरे अन्वीचा आयफोन, नवीन आयफोन, वाव, नवीन आयफोन घेतला, वाव. हम्म, कितने का लिया?
नाडी पा तिची.
ये दादा कोंडके, दादा कोंडकेची नाडी पा.
दादा.
इकडं पहा शिवम कसा खातोय. हम्म, शेंगदाण्याचे लाडू संपले आपले, शेंगदाण्याचे लाडू बनवायला आहे.
दीदी इकडे.
हवे हवे आहे ना अन्वी?
काय बनवणार नाही मी, एका दिवसात खाऊन घेते. की दोन तीन दिवस नाही झाले बनवून, एवढं बनवलं होते अर्धा kilo.
Tick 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 tick.
इथं काय हे खेळायचे का?
आणि इकडे बनते मेथीची भाजी.
हा पडल ना खाली.
आणि इकडे सुक्या सुक्या ओल्या ओल्या मिरच्या, हिरवीगार मिरची कापून घ्या, मस्त मस्त मेथी. तर मेथी मेथी खा. इकडे अन्वी आली बॉल घेऊन. वाव वाव, टप्पा पडतोय, टप्पा पडतोय. हम्म, वाव.
जय जय देव बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. हे कधी काढायचंय? हे पोळ्याला काढते का? हे पोळ्या पोळ्या पोळ्याला काढते का एवढे? वाव. तर मित्रांनो, जेवण नाश्ता सगळं झालेलं आहे आता. नाही, फक्त नाश्ता झाला आहे, आता जेवण बाकी आहे. तर जेवण करू आणि कामावर जाऊ. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Okay, thank you.